प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या वीस ऑगस्टच्या भागामध्ये डॉक्टर सांगत असतात, आदित्यला त्याच्या आई वडिलांच्या अटेन्शनची गरज आहे, त्यामुळे तुम्ही त्याला दोघांनीही अटेन्शन द्यायला पाहिजे. त्यावेळेला मुक्ता हे सगळं ऐकते आणि तिकडून निघून जात असताना सागर मुक्ताचा हात धरतो आणि आम्ही दोघंजण आदित्यची व्यवस्थितरित्या काळजी घेऊ, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका. काय मुक्ता? यावरती मुक्ता म्हणते, हो सागर, आपण आदित्यची काळजी घेऊ. डॉक्टर म्हणतात त्याला न कोणत्याही प्रकारे टेन्शन देऊ नका. मुक्ता म्हणते, हो, आधी बरा होईल याची आम्ही नक्की काळजी घेऊ. सागरने आदित्यच्या आईचा मान सावनीला न देता मुक्ताला दिलेला असतो. मग डॉक्टर सगळी काळजी घ्यायला सांगून तिकडून निघून जातात. सावनी आता आधीच्या बाजूला बसलेली असते. त्यावेळेला आदित्यला शुद्ध येते आणि सावनी त्याच्या डोक्यावरून हात फिरवते, बाळा तू बरा आहेस ना? यावरती आदित्य म्हणतो, मम्मा मम्मा, आणि मग तो सावनीला जाऊन बिलगतो. त्यावरती सागर येतो आणि आधी बाळा काही झालेलं नाहीये, मी आहे ना इथे, पप्पा आहे, तू काळजी करू नको, असं त्याला बोलायला लागतो. सावनी त्याच्या डोक्यावरून हात फिरवत असते तोपर्यंत मुक्ता म्हणते, हो तर आमचा आधी खूप स्ट्रॉंग आहे, या सगळ्यामध्ये आधी सगळ्यांना फाईट करून लवकरात लवकर बरा होणार आहे, असं म्हणत आता मात्र इकडे मुक्ता सुद्धा आदित्यला स्ट्रॉंग बनवण्यासाठी त्याला मोटिवेट करत असते आणि छानपैकी आता मुक्ता ह्याच्याशी बोलत असते. हे बघून सावनीला खूप राग येत असतो. फायनली मुक्ता आपल्या रूममध्ये येते आणि फिरायला जाण्याची बॅग अनपॅक करायला लागते, कारण आदित्य आजारी पडल्यामुळे मुक्ता आणि सागर यांचं बाहेर फिरायला जाणं कॅन्सल झालेलं असतं. मग हे सगळं करत असताना तिकडे आता सागर येतो. सागर मुक्ताला बॅग अनपॅक करताना पाहतो आणि सागरला खूपच वाईट वाटतं. सागर विचार करतो, म्हणजे ह्यांना एक आनंदाचा क्षण सुद्धा मी देऊ शकलो नाही. मुक्ता बॅग अनपॅक करत असते, सागर तिकडे येतो आणि म्हणतो, खरंच मला माफ करा, म्हणजे कसं आहे ना, तुम्ही माझ्याकडून इतक्या सगळ्या इच्छा ठेवता पण त्यातली एकही इच्छा मी काही पूर्ण करू शकलो नाही. यावरती मुक्ता म्हणते, काय बोलताय तुम्ही, कसल्या इच्छा? यावरती सागर म्हणतो, तुम्हाला माझ्याच तोंडून ऐकायचं ऐकायचं आहे का कसली इच्छा ते? यावरती मुक्ता म्हणते, हो, त्याशिवाय मला कसं समजणार की कसली इच्छा ते? यावरती सागर म्हणतो, हे सगळं बुकिंग वगैरे का केलं होतं तुम्ही? हे सगळं बुकिंग करण्याचं कारण हेच होतं ना की तू आपल्याला दोघांना क्वालिटी टाइम स्पेंड करायचा होता, आपल्या दोघांना बाहेर जायचं होतं, पण मी तुम्हाला ते सुख काही देऊ शकलो नाही. खरंच मला तुम्ही माफ करा. तुम्हाला एक ब्रेक आपल्या दोघांना हवा होता, एकत्रितपणे टाइम स्पेंड करायला हवा होता, पण पण या सगळ्यामध्ये आपलं प्लॅनिंग आपलं प्लॅनिंग फ्लॉप झालं. तुम्ही यासाठी फ्लाईटची तिकीटं काढली होतीत ना की जेणेकरून आपण दोघंजणं छानपैकी बाहेर जाऊ, पण हे सगळं काही शक्य झालं नाही. माझ्या मुलामुळे या सगळ्यावरती पाणी फिरलं. आता माझा मुलगा म्हटल्यावरती मुक्ताला चीड येते. आत्तापर्यंत गप्प असलेली मुक्ता म्हणते, परत बोला, काय म्हटलात तुम्ही? माझा मुलगा?
सागर, तुम्ही असं कसं बोलू शकता? मी कधीतरी आदित्यला तुमचा मुलगा म्हणून ट्रीट केलंय का? मी पण त्याची आई आहे ना. म्हणजे जितकं महत्त्व यशोदेला आपल्या मुलांचं असतं ना तितकंच महत्त्व देवकीला सुद्धा असतं ना. देवकी जशी आई होती तशी यशोदा पण आई आहे. तिला मुलांबद्दलचं प्रेम कधी कमी झालंय का? तुम्हाला असं माझ्या वागण्यातून कधीतरी वाटलं का की माझं आदित्यवरती प्रेम नाहीये म्हणून आणि आदित्यला मी फक्त तुमचा मुलगा समजते? सागर म्हणतो नाही, मला असं कधीही वाटलं नाहीये. यावरती मुक्ता सांगते, मी सई आणि आदित्य या दोघांचीही आई आहे आणि परत तुम्ही माझ्या मुलामुळे हे झालं असं म्हटलात तर मला चालणार नाहीये, तो माझा सुद्धा मुलगाच आहे ना. असं म्हटल्यावर ते सागर खूपच भावूक होतो आणि मुक्ताला कडकडून मिठी मारतो आणि रडायला लागतो. मुक्ता मला माफ करा, खरंच मला माफ करा, तुमच्या आयुष्यामध्ये चार आनंदाचे क्षण सुद्धा मी आणू शकत नाहीये असं म्हणत तो हमसाहुमशी रडायला लागतो. हे सगळं सावनी पाहत असते आणि या सागरला पण काय या मुक्ताने एवढं भारावून टाकले, तिच्या पुढे मागे पुढे मागेच करत असतो असं म्हणत सावनी त्या दोघांचंही बोलणं आता लपून छपून ऐकत असते. मुक्ता सांगते, हे बघा, या सगळ्यामध्ये आपल्याला आदित्यचं मन जपणं हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे. तो दुखावला जाणार नाही किंवा त्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होणार नाही ना, हे सगळं आपल्याला जपायला पाहिजे, नाहीतर आपण इतकं सगळं करून खूप काही गोंधळ होऊ शकतो. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, आदित्यसमोर कोणत्याही प्रकारे तुम्हाला सावनीचा राग आहे किंवा तुम्ही सावनीला या सगळ्यामध्ये हे करताय असं त्याला बिलकुल वाटायला नको आहे. तुम्ही फक्त आणि फक्त आदित्यच्या मनाचा विचार करा, कारण काहीही झालं ना तरी आदित्यला या सगळ्यातून आपल्याला बाहेर काढायचं आहे. तो खूप भांबावलेला आहे, त्याची मनस्थिती विचित्र आहे. या सगळ्यामध्ये इकडे जाऊ की तिकडे जाऊ त्याला काही कळत नाहीये. त्या गोष्टी आपण समजून घेतल्या पाहिजे आणि त्या गोष्टी आपण त्याला समजून सांगायला पाहिजेत असं म्हणत मुक्ता आता या सगळ्यामध्ये सागरला समजून सांगत असते. इकडे सावनी हे पाहत असते आणि तुमच्या दोघांचा कोणताही प्लॅन मी कधीच यशस्वी होऊ देणार नाही, कारण तुमच्या दोघांना मी आता असा धडा शिकवणार आहे ना, आणि जे मला हवे तेच करणार. मला बसने पाठवून मुक्ताला कारने पाठवतोस काय सागर, बघ मी तुझी कशी अवस्था करते. इकडे मुक्ता सांगत असते, ज्याप्रमाणे मला सई आहे त्याचप्रमाणे आदित्य आहे, पण सध्या आदित्यला अटेन्शनची जास्त गरज आहे. ज्या ट्रॉमामधून तो चाललाय ना त्यामध्ये त्याचे पप्पा त्याच्याजवळ असणं जास्त गरजेचं आहे. त्यामुळे तुम्ही सावनीवरती बिलकुल चिडू नका, कोणत्याही प्रकारे सावनीला त्याच्यासमोर लागेल असं काही बोलू नका, जेणेकरून त्याच्या मनावरती त्याचा परिणाम व्हायला नको. तुम्ही सगळं अलबेला हे असंच दाखवा. आता हे सगळं सावनी ऐकत असते आणि या सगळ्यामध्ये मी बघ कसा तुझा फायदा करून घेते असंच आता सावनी विचार करत असते. तोपर्यंत इकडे आता इंद्रा आणि स्वाती यांना मुक्ताची आणि आदित्यची खूप काळजी वाटत असते. स्वाती म्हणत असते, मम्मी आपण काय नाही केलं, आपण पेंटिंगचं काम काढलं, हिला त्रास देण्यासाठी आपण योग्य ते सगळे उपचार केले, पण ही ही मात्र काही ऐकायलाच तयार नाहीये. ही न या सगळ्यामध्ये बघ ना म्हणजे मुक्ताला त्रास होतोयच, ही सावनी काही घर सोडून जात नाहीये. यावरती इंद्रा म्हणते खरंच ग, मला ह्या मुक्ताचं खूपच वाईट वाटतं. खरं तर ही दोन मुलं सावनीची, सावनीची दोन्ही मुलं असून सुद्धा त्यांची काळजी आपल्या आईपेक्षा, तिच्या स्वतःच्या जन्मदात्री आईपेक्षा ही मुक्ता जास्त घेते. त्याच्यातून सई मात्र ह्या सावनीपासून लांब झाली आणि तिने मुक्ताला एक्सेप्ट केलंय, पण आधी आधी अजूनही त्या सावनीमध्ये अडकलाय ना, म्हणून मला त्याची चिंता वाटते. कसं काय त्याचं होणार मला काही कळतच नाहीये. यावरती स्वाती म्हणते हो, ज्याप्रमाणे आपल्याला मुक्ताची काळजी वाटते त्याचप्रमाणे आदित्यला पण आपल्याला जपलं पाहिजे. मम्मी काहीही केलं पाहिजे, पण या सगळ्यामध्ये सावनी मुक्ताला काही त्रास देणार नाही याची आपण काळजी घेतली पाहिजे, असं म्हणत स्वाती आता इंद्राला समजवत असते. तितक्यात तिथे लकी येतो आणि या सावनीचा मला इतका राग आलाय ना, ही खरंच या घरातून जात का नाहीये. यावरती आता इंद्रा सांगते अरे आपल्याला आदित्यसाठी हे सगळं सहन करावं लागणार आहे, या सावनीला पण सहन करावं लागणार आणि तिची नाटकं पण सहन करावी लागणार, कारण आपल्याला आधीला या सगळ्यातून बरं करायचं आहे. आधी बरा झाला ना एकदा की तू बघशील या सगळ्यामध्ये सावनीला या घरात मी बिलकुल ठेवणार नाही, पण तोपर्यंत आई एकविरा मुक्ताला या सगळ्याशी लढण्याची तू बळ दे. या सगळ्यामधून मुक्ता आता चांगली तरुण निघू दे आणि आदित्यला बरं करण्यामध्ये मुक्ताला यश येऊ दे. आई एकविरा तू माझ्या मुक्ताच्या पाठीशी ठामपणे उभी राहा, असं म्हणत आता आई एकविराला साथ घालत मुक्ताच्या पाठीशी उभं राहायला इंद्रा सांगत असते आणि सगळेजण आई एकविरेकडे पाहून नमस्कार करतात. तोपर्यंत इकडे आता मुक्ता आणि सागर दोघं जण किचनमध्ये असतात. मुक्ताने आदित्यसाठी गरम गरम खिचडी बनवलेली असते, जेणेकरून ती खिचडी खाल्ल्यावरती त्याला औषधं घेता येतील आणि त्याला थोडंसं फ्रेश वाटेल, कारण आजारपणामध्ये खिचडी खाल्लेली पचायला पण हलकी असते. मग मुक्ता सांगते की खिचडी बनवली आदित्यसाठी, त्याच्या रूममध्ये त्याच्यासाठी ती खिचडी घेऊन जा तुम्ही. यावरती सागर म्हणतो मी एकटा का जाऊ, चला ना तुम्ही, आपण एकत्र जाऊया त्याला. यावरती मुक्ता म्हणते परत तुम्ही तेच करता आहात, मी तुम्हाला सांगितले ना की आदित्यला तुमची जास्त गरज आहे. आत्ता सध्या मी तिकडे आले तर कदाचित त्याला आवडणार नाही, आता त्याच्या आवडीनिवडी आपल्याला जपायला पाहिजेत की नको. या सगळ्यामध्ये आपण पुन्हा पुन्हा त्याच चुका करून चालणार नाहीयेत. यावरती सागर म्हणतो तिकडे सावनी असेल. मुक्ता म्हणते सावनी असली तर काय झालं, मला काहीही फरक पडत नाहीये. यावरती सागर म्हणतो बरं आहे आपलं तुमचं, म्हणजे तुमचा नवरा काय करेल काय नाही तुम्हाला काही फरक पडत नाहीये, तुम्हाला कसली भीती वाटत नाही, तुम्हाला कसलं टेन्शन येत नाही, तुमच्या नवऱ्यावरती तुमचं प्रेम आहे की नाही. यावरती मग मात्र मुक्ता म्हणते कसं आहे ना, माझा नवऱ्यावरती माझा पूर्णपणे विश्वास आहे, म्हणजे सावनीच काय, सावनीसारख्या कोणीही बाई तुमच्याजवळ आली ना तर, असं म्हटल्यावरती सागर म्हणतो तर काय, माझ्याजवळ कोणीही बाई आली तर काय कराल तुम्ही. यावरती मुक्ता म्हणते तर तर हा तर मी असं करेन, त्या बाईला सांगेन अगं तुझे डोळे तपासून घे, तू तुझे डोळे नाही ना तपासलेस तर तुला क-, तू कशी काय या माणसाच्या प्रेमामध्ये पडतेस? म्हणजे या माणसाच्या प्रेमात पडून तू चुकीच करेस, डोळे तपासून बघ तुझे, असं म्हणत मुक्ता आता सागरला चिडवत असते. सागर म्हणतो ठीक आहे, असं बोलताय ना तुम्ही मला, ठीक आहे झालं, असं म्हणत सागर चिडतो आणि लटक्या रागाने सागर बाजूला जातो. मुक्ता म्हणते ऐका ना, ऐका ना, मला तसं नव्हतं म्हणायचं, अहो ऐका तरी. सागर म्हणतो अजिबात नाही, माझ्याकडे बघण्यासाठी, अ, तपासून डोळे घ्यायचे म्हणतायत ना. मुक्ता म्हणते अहो नाही हो, माझा तुमच्यावरती पूर्णपणे विश्वास आहे. सावनी काय, सावनीसारख्या शंभर बायका जरी तुमच्या जवळ आल्या तरी तुमची बायको, असं म्हणत मुक्ता गप्प बसते. यावरती सागर म्हणतो काय काय माझी बायको काय? यावरती मुक्ता सांगते तुमची बायको होण्याचा मान हा फक्त आणि फक्त माझा आहे, तो मान मी कुणालाही हिसकावू देणार नाही आणि कोणीही तो मान माझ्यापासून हिसकावू घेणार नाही, कारण माझं तुमच्यावरती मनापासून प्रेम आहे हे मला माहिती आहे, असं म्हणत मुक्ता आता इकडे सागरला आपलं प्रेम व्यक्त करत असते. सागर म्हणतो खरं सांगू का तर या सावनीने फक्त दोन मुलांना जन्म दिलाय, पण त्या सावनीपेक्षा तुम्ही आदित्यची जी काळजी घेताना खरंच एका आईला जे जमत नाही ते तुम्ही करताय. मला तुमचा इतका अभिमान वाटतो ना, माणूस म्हणून तुम्ही खूप ग्रेट आहात. म्हणजे खरं तर तुमच्यामुळेच आधी बरा होणार आहे. त्याचं टेन्शन त्याच्या आईला पण नाहीये तितकं टेन्शन तुम्ही घेता. सायकॅट्रिस्ट काय बोलवता, त्याच्या, त्याची मन जपण्यासाठी काय काय करता. खरंच मुक्ता तुमच्यासारखी बायको मिळाली, माझं खूप भाग्य आहे, असं म्हणत सागर आता मुक्ताचे आभार मानतो. मुक्ता म्हणते झालं असेल तर आत्ताच्या आत्ता तुम्ही इथून निघा आणि या सगळ्यामध्ये स-, आदित्यला जाऊन खिचडी द्या, त्याला आत्ता सध्या भूक लागली असेल आणि खिचडीची गरज आहे, असं म्हणत मुक्ता त्याला आता खिचडी यासाठी पाठवते. मग मात्र आता आदित्यला खिचडी घेऊन इकडे सागर येतो. सागर खिचडी घेऊन येतो आणि आधी बाळा खाऊन घे बरं खिचडी पटकन तू, असं म्हणत त्याला गरम गरम खिचडी भरवायला लागतो. तोपर्यंत तिकडे आता सावनी दारात येऊन उभी राहते. या दोघांचं बोलणं गुपचूप ऐकण्याचा सावनी प्रयत्न करत असते. सागर आता खिचडी भरवत असतो आणि तुला कसलं टेन्शन आहे का आधी बाळा? कोणत्याही प्रकारचं टेन्शन तू काही घ्यायचं नाहीये, कारण ना काहीही झालं तरी सगळं टेन्शन तू मला सांगायचं आहे, काय घडलं काय नाही हे सगळं मला सांगायचं, कारण मी आहे ना इथे. मनामध्ये कोणताही किंतु परंतु ठेवू नको, मनामध्ये कोणताही विचार करत बसू नको, काहीही असेल ते मला बोल, असं म्हणत असताना तिकडे आता सावनी येते. त्यावरती सागर म्हणतो हो, कारण तुला माहिती आहे ना मी तुझा कोण आहे ते, आपण दोघं जण एकमेकांचे बी एफ एफ आहोत की नाही, बेस्ट फ्रेंड फॉर एव्हर. त्या दिवशीच आपलं बोलणं झालंय की नाही, त्यामुळे आता आपण दोघं एकमेकांचे बेस्ट फ्रेंड आहोत, त्यामुळे कोणतंही तुझ्या मनामध्ये टेन्शन काही असेल तर तू फक्त आणि फक्त मलाच सांगायचं, असं म्हणत सागर आदित्यला समजवत असतो. आदित्य म्हणतो हो पप्पा. यावरती सागर म्हणतो हे बघ आता ना तू बरा झालास ना की आपण छानपैकी पिकनिकला जाऊया, कुठेतरी मस्तपैकी फिरायला जाऊ, जेणेकरून नको नको ते विचार तुझ्या मनामध्ये सुद्धा येणार नाहीत आणि तू या सगळ्यातून पटकन बरा होशील असं म्हणत इकडे आता सागर आदित्यला फिरायला जाण्याची ज्या वेळेला गोष्ट काढतो त्यावेळेला आदित्य म्हणतो हो पप्पा आपण फिरायला जाऊया, म्हणजे तुम्ही, मी, सावनी मम्मा आणि सई आपण चौघच जण, बाकी आपल्यासोबत फिरण्यासाठी कुणी नको असं म्हणत पुन्हा एकदा त्याने मुक्ताला आपण न्यायचं नाही असं थोडक्यात सांगितल्यावरती सागर थोडासा गप्प होतो आणि आदित्यला काहीच बोलत नाही. त्यावरती आदित्य म्हणतो पप्पा जायचं ना, आपण चौघांनीच फिरायला जायचं ना, आपण नाही ना कोणाला न्यायचं असं म्हणत आदित्य मुद्दाम मुद्दाम त्याच्याकडून हे वदवून घेत असतो. त्यावरती मग सागर थोडासा गप्प बसतो. तोपर्यंत पाणी घेऊन आलेली मुक्ता दारातच थबकते आणि आदित्यचं बोलणं ऐकायला लागते. आदित्य हे जे वाक्य बोललेलं असतो की आपण चौघ जण फिरायला जाऊया, या वाक्यामुळे मुक्ता थोडीशी हर्ट होते आणि ती दारातच उभी राहते. आदित्यचं हे बोलणं असल्यामुळे सागरला आता या सगळ्यामध्ये मुक्ताचं बोलणं आठवतं की आदित्यला कोणत्याही पद्धतीने आपल्याला दुखवायचं नाहीये आणि त्यामुळे सागर आता म्हणतो ठीक आहे, म्हणजे तू म्हणतोयस ना तर आपण या सगळ्यामध्ये चौघ जण फिरायला जाऊया. आदित्य म्हणतो प्रॉमिस प्रॉमिस म्हणून तो आता सागरकडून नको ते प्रॉमिस घेत असतो. मुक्ता हे सगळं पाहत असते आणि आदित्यला बरं करण्यासाठीच फक्त आणि फक्त हे बोलतायत सागर हे तिला माहिती असलं तरी तिला दुःख होतं आणि डोळ्यामध्ये टचकन पाणी येतं आणि तिला आठवण येते ती म्हणजे आदित्यने तिच्याकडे मागितलेलं प्रॉमिस की माझे पप्पा मला परत पाहिजेत, माझे पप्पा तुम्ही मला परत द्या असं म्हणून जी भीक मागणारा आदित्य असतो तो मात्र मुक्ताच्या समोर येतो आणि मुक्ताच्या डोळ्यात टचकन पाणी येतं. मुक्ता आपल्या डोळ्यातलं पाणी पुसते आणि आता तिकडून ती किचनमध्ये जायला निघते, पण तोपर्यंत इंद्रा तिला रडताना पाहते. इंद्रा सुद्धा आदित्यला पाहायला आलेली असते, पण त्याच वेळेला मुक्ताने काहीतरी ऐकले आणि ती रडते हे तिला कळतं. मग रडत रडतच मुक्ता हॉलमध्ये येते. तिच्या मागोमाग इंद्रा येते. इंद्रा म्हणते खरं सांगू का तर तुझी मला खरंच खूप कमाल वाटते. संसार तर आम्ही पण केले, संसारामध्ये आलेल्या अडचणी आम्ही सुद्धा झेलल्या, पण खरंच तुझ्यासारख्या अडचणी, तुझ्यासारखा संसार करायला हिंमत लागते. तू ज्या पद्धतीने तुझा संसार हँडल करतेस ना, ज्या पद्धतीने आदित्यला, सावनीला सगळ्यांना हँडल करतेस ना, मुक्ता तुझी मला खरंच खूप कमाल वाटते. आई एकविरा या सगळ्यामध्ये तुला खूप खूप यश देऊ दे आणि या सगळ्यामध्ये तुला ना हिंमत देऊ दे. ही सगळी संकट आहेत ती पार करायची. मी बघते ना तुझ्या मन खूप मोठं आहे, म्हणजे दुसरी कोणी असती तर अशा प्रकारे तिने आदित्यला, सावनीला कधीच एक्सेप्ट केलं नसतं, पण तू या घराच्या आदित्यला म्हणजे या घराच्या वंशासाठी जे काही करतेस ना खरंच मुक्ता खरंच कमाल आहे. जितकं कौतुक करू तितकं तुझं कौतुक कमी आहे असं म्हणत आता इकडे कधी नाही ती इंद्रा मुक्ताचं तोंड भरून कौतुक करत असते. मग मात्र मुक्ताला खूप भरून येतं, ती आता इंद्राला मिठी मारते आणि रडायला लागते. दोघी जणी गळा भेट घेऊन रडत असताना खोलीमधून आता इकडे पटकन सई येते. मुक्ताई मुक्ताई असं म्हणत ज्या वेळेला ती आवाज देते मग मुक्ता आपले डोळे पुसते, इंद्राच्या मिठीतून बाजूला होते आणि काय झालं सई माऊ? यावर ती सई म्हणते आज्जू आणि मुक्ताई हे बघ ना मी काय केले ते, या सगळ्यामध्ये मी आजीदादासाठी राखी बनवले, तुम्ही रडताय का, काय झालं असं म्हणत ती इंद्राचे डोळे पुसते. त्यावरती इंद्रा म्हणते काय नाही ग. त्यावरती सई म्हणते ही बघ ना मी राखी बनवले. इंद्रा रडतच म्हणते अगं दहा बारा वर्ष म्हणजे भावाला बहीण असून सुद्धा तो भाऊ बिना राखीचा राहिला आणि आज आज त्याची अवस्था बघ ना कशी आहे ती, आज तो आजारी आहे. यावरती डोळे पुसत सई सांगते बघ तू काळजी करू नको आज्जू, आपला आदित्य दादा लवकरात लवकर बरा होणार आहे, डॉक्टर त्याला तपासून गेलेत ना मग तो लवकरात लवकर बरा होईल, तू कोणत्याही प्रकारची काळजी करू नकोस असं म्हणत आता इकडे ती डोळे पुसत इंद्राला समजवत असते. मग मुक्ता सुद्धा सांगते मम्मी तुम्ही डोळे पुसा, काही होणार नाही. त्यावरती आता इंद्रा म्हणते हो सई बाळा तू छानपैकी राखी बनवलेस, तुझ्या आजीदादाला तू राखी बांधशील ना? सई म्हणते हो. मुक्ता म्हणते खरंच खूप छान राखी आहे बरं का, उद्या रक्षाबंधनला हीच राखी बांधायची असं म्हणत मुक्ता सईला समजवत असते. दुसऱ्या दिवशी सकाळी मुक्ता उठते आणि आता सगळ्यांचा ब्रेकफास्ट वगैरे सगळं करत असताना सागर येतो आणि पेपर कुठे आहे, माझा पेपर कुठे आहे? इकडे मुक्ताची गडबड चालू असते, ब्रेकफास्ट सुरू असतो, तिकडे इंद्राची पूजा चालू असते, तिला काही वस्तू हव्या असतात त्या देणं चालू असतं, त्यात सागरला पेपर हवा असतो, पेपर कुठे पेपर कुठे, घर डोक्यावरती उठवत आता सागर मुक्ताला त्रास देत असतो. मुक्ता म्हणते काय करताय, हा पेपर तुमच्या समोर पडलाय तरी तुम्हाला पेपर दिसत नाहीये, तुम्हाला पुरुषांना बायका ह्या हातातल्या गोष्टी हातात आणून देण्यासाठी हव्या असतात काय, स्वतःला बघता येत नाही असं म्हणत मुक्ता थोडीशी चिडते, पुन्हा आपला ब्रेकफास्ट करायला जाते. तोपर्यंत सई येते, मुक्ताई मुक्ताई माझा ड्रेस कुठे ठेवलास आजचा घालायचा? मुक्ता म्हणते आजचा तुझा ड्रेस खूप स्पेशल आहे, मी वरती काढून ठेवलाय. सई म्हणते नाही मुक्ताई मला दिसत नाहीये, तू रूम मध्ये चल मला ड्रेस दाखव. मुक्ता म्हणते अगं सई बाळा वरतीच ठेवलाय. सई म्हणते मुक्ताई तू चल ना. यावरती आता मुक्ता सांगते सागर तुम्ही एक काम करा, रूम मध्ये तो ड्रेस ठेवलाय बघा तिचा वरती काढून तो तिला द्या. यावरती सागर म्हणतो नाही हा मुक्ता, मी महत्वाची बातमी वाचतोय, अजिबात मला पेपर वाचताना उठवू नकोस. मुक्ता म्हणते काय चाललंय तुमचं, मी महत्वाचं काम सांगते तुम्ही पेपर वाचताय. तितक्यात तिथे लकी येतो आणि या गरीब बिचाऱ्या तुमच्या दिराला कॉफी मिळेल का वहिनी असं म्हणत मुक्ताकडे कॉफी मागतो. मुक्ता त्याला कॉफी देते आणि आता ब्लॅक कॉफी देऊन सागरला काय हवं नको ते बघून मुक्ता सईचा ड्रेस काढण्यासाठी रूममध्ये चाललेली असते. अचानक तिचा पाय घसरतो आणि ती खाली पडते. खाली पडल्यावरती तिकडून तितक्यात आदित्य येतो, इकडून पूजा आटपून इंद्रा येते आणि ब्रेकफास्ट टेबलवरून उठून सागर पण येतो. पण तिकडे आदित्य आल्यावरती आता मात्र मुक्ता त्याच्याकडे पाहते की आदित्य मला या सगळ्यामध्ये उचलेल का, म्हणून ती आदित्यला आधी आधी मला हात दे, मला उठण्यासाठी हात दे असं म्हणत असते. मग आदित्य नक्की काय करतोय हे पाहण्यासाठी सागर, लकी आणि आता इंद्रा तिघजण बाजूला उभे असतात. आदित्य मुक्ताकडे पाहत असतो आणि तो मुक्ताने हा हात मागितलेला असतो. तोपर्यंत इकडे आता नारळी पौर्णिमेची तयारी करत असते. कोळ्यांचा सगळ्यात महत्त्वाचा सण म्हणजे नारळी पौर्णिमा. मुक्ता अगदी कोळी कपडे घालून छानपैकी तयार झालेली असते. तितक्यात तिथे सागर येतो आणि तुम्ही खूपच सुंदर दिसताय असं तिला सांगतो. मुक्ता खूपच खुश होते. आज रक्षाबंधन आणि नारळी पौर्णिमा हा दोन्ही सण एकत्रितपणे साजरा करण्यासाठी मिहीर सुद्धा आलेला असतो. मिहीर आल्यावरती इकडे आता सावनी म्हणते, ज्याप्रमाणे माझा नवरा हिसकावून घेतलास त्याचप्रमाणे माझा भाऊ पण घेतलास, तुला भाऊ नाहीये म्हणून माझ्या भावाला राखी बांधतेस का? आणि स्वतः पहिला मान घेऊन ती मिहीरला राखी बांधायला येते तर मिहीर तिला थांबवतो आणि थांब, हा पहिला मान मुक्ता बहिणीचा आहे. मुक्ता बहिणी तूच माझी मोठी बहीण आहेस आणि तूच मला पहिल्यांदा राखी बांधायची आहेस असं म्हणत सावनीला मात देत मिहीरने पहिली राखी मुक्ताकडून बांधून घेत सावनीचा माज अचूक उतरवलेला असतो.